हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. ते आज आपण बेसन पिठाचा ढोकळा बनवणार आहे. हे बघा, मीठ टाकून कोथिंबीर टाकून फेटून घेतलंय पीठ. आपल्याला इनो टाकायचा आहे ह्याच्यात थोडासा. आता आपण ठेवणार आहे, शिजत ठेवणार आहे आता हे पीठ. आता विनो इनो टाकायचं थोडा तास झालं मी कालवून ठेवलेलं. आपण ह्या पातेल्यात टाकणार आहे. आता मीठ टाकायचे चवीपुरतं आपल्याला. पातेल्याला तेल लावून घेणार आहे मी. तेल लावून घेऊया. मैदा लावून घेतलाय पातेल्याला. आता थोडासा आपण इनो टाकणार आहे. इनो टाकून मिक्स करायचे आपल्याला हे पीठ. इकडे घे, लाईटच लागला मोबाईल. काय झाला भंगार ते. चांगलं फेटून घ्यायचे आपल्याला पीठ. एका साईडने हलवून घ्यायचे. हे बघा, पीठ पीठ कसं हलकं हलकं व्हायला लागले आता इनो टाकल्यावर. आपल्याला जेव्हा करायचं तेव्हाच इनो टाकायचा, लगेच टाकून ठेवायचा नाही. करायच्या वेळेसच इनो टाकायचा. चांगलं फेटून घ्यायचं एका साईडने. चला आता पातेल्यात ओतून घेऊ आपण दुसऱ्या. आता ह्या पातेल्यात आपल्याला ढोकळा शिजत ठेवायचा आहे. हलवून घ्यायचं आपल्याला जरा पातेलं. हे बघा, इडलीच्या कुकरमध्ये पाणी ठेवलंय आपण, उकळलंय पाणी. आता आपण त्यात पातेलं ठेवणार आहे. इडलीच्या कुकरमध्ये ठेवलंय आपण. हम्म झाकण ठेवायचे आपल्याला पॅक, आणि वरून इडलीचं झाकण ठेवायचंय.
हे आपला ढोकळा आता शिजून द्यायचा आहे. पंधरा वीस मिनिट तर शिजायला लागते त्याला, तर चांगला शिजून द्यायचा आहे. झाकण पॅक करू आपण. वीस मिनिट आता शिजून द्यायचा ढोकळा. त्याला ढोकळा होईपर्यंत आपण आंबट गोड पाणी बनवून घेऊया ढोकळ्यासाठी, वरून टाकण्यासाठी. तेल टाकले थोडस, मोहरी टाकून घ्यायची आपल्याला. आता मोहरी टाकून घेऊया आपण. चांगली तडतडून द्यायची मोहरी. आता मिरच्या टाकायच्या काप करून घेतलेल्या मधून. पाणी ओतून घेऊया आता आपण. इकडे तोपर्यंत ढोकळा होतोय, होत आलाय आता. साखर टाकायची आपल्याला थोडीशी, पाणी गोड होण्यासाठी. लिंबू पण पिळायचं आपल्याला थोडस, आंबट गोड पाणी होतंय म्हणजे. मीठ टाकायचं थोडस चवीपुरतं आणि पाणी उकळून द्यायचं आता आपल्याला.
आणि झालं
ढोकळा आता काढून घेतलेला आहे आपण. काढून घेऊया एका ताटात, काढून घेऊया ढोकळा.
घरात नका.
हे बघा ढोकळा आपला,
काढायचं टेक्निक पाहिजे.
ढोकळा चांगला झालेला आहे आपला. हे बघा,
पलटी मारा.
मला वाटतंय पिठामुळे खाली लागला.
केक.
हाताने धरा की जरा.
कट करून घेऊया आता आपण ढोकळा. जागेवरच
दुसऱ्या चाकून धरू काय तुम्ही?
चिरून घेऊया आपण सगळा ढोकळा. नंतर आपल्याला पाणी टाकायचं ती गोड आंबट. कढीपत्ता नाहीच भेटला आज, कढीपत्ता भेटला नाही. आम्ही नुसती मोहरी, मिरची, साखर, लिंबू पाणी केलंय. पाणी टाकून घ्यायचं आपल्याला त्याच्यावर, गोड पाणी, आंबट पाणी, मोहरी टाकलेलं.
हळूहळू सोडा म्हणजे निघाल ते.
मस्तपैकी आपला ढोकळा तयार आहे आता. या खायला गरमागरम ढोकळा. आज नाश्त्यासाठी बनवलाय ढोकळा, या खायला.
गेला अंड्यात कमी.